अध्यात्मातूनच ईश्वराच्या शक्तीचा साक्षात्कार फक्त बालाजी टीव्ही चॅनलवर. बालाजी टीव्ही चॅनल, आध्यात्मिक विचारधारा.
बालाजी टीव्ही चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघू शकतात, आज नवरात्र आणि घटस्थापनेचा पहिला दिवस आहे आणि भाविक भक्त ही ज्योत घेऊन वज्रेश्वरीहून थेट आता भंडारदऱ्याकडे निघालेले आहेत. तर त्यांच्या संग आपण संवाद साधतो. काय बोलशील दादा?
आम्ही काल राजूर पिंपरकणे भंडारदरा इथून निघालेलो ज्योत आणायला. वज्रेश्वरला आम्ही गेलेलो ज्योत आणायला. तिथे आम्ही काल 11 वाजता पोहोचलेलो रात्री आणि रात्रभर न झोपता मस्तपैकी आंघोळ वगैरे गरम पाण्याने मस्त स्नान करून तिथून आम्ही 2:30 वाजता ज्योत पेटवून देवीच्या मंदिरातून आम्ही तिथून निघालेलो.
वज्रेश्वरी.
वज्रेश्वरीवरून.
आता ही ज्योत घेऊन तुम्ही दादा कुठपर्यंत जाणार आहे?
राजूर पिंपरकणे भंडारदरा.
राजूर पिंपरगणे भंडारदरा ही ज्योत घेऊन वज्रेश्वरून थेट भाविक भक्त आज नवरात्राचा घटस्थापनेचा पहिला दिवस. बालाजी टीव्ही चॅनल, सोमनाथ भगत, कसारा.